शिक्षण म्हणजे वाघिणीचं दूध हे खरंच आहे. ते सत्यात उतरवलं तनुजा बालाजी चोपडे या मुलीनं. विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळतो शिक्षणातून. विद्यार्थ्याच्या जीवनातील अंधकार नष्ट करणारी ज्योत म्हणजे शिक्षक होय. महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षण मंडळतर्फे घेण्यात आलेल्या एस एस सी बोर्ड परीक्षा दोन हजार पंचवीसच्या परीक्षेत महाराष्ट्र राज्यात गगनभरारी घेणारी एकमेव विद्यार्थिनी कुमारी तनुजा बालाजी चोपडे होय. शंभर टक्के गुण मिळवून राज्यात प्रथम क्रमांक. दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी समाजशास्त्र या विषयात कमी मार्क्स आले. लक्षात येताच पुनर्मूल्यांकनास फोटोकॉपी मागवली. गुणात भरघोस वाढ झाली. तनुजाला शंभर टक्के गुण मिळवून राज्यात प्रथम आली. अक्षरशः वाकी शिवणे खेड्यातील, गावातील व सांगोलकरांनी वाजत गाजत तिची मिरवणूक शहरापर्यंत काढली. पूर्वी मुली शिक्षणापासून वंचित असायच्या, मात्र आजकाल मुलींनीच शिक्षणातून गगनभरारी घेतली आहे. याचं जिवंत उदाहरण म्हणजे तनुजा बालाजी चोपडे होय. मुलापेक्षा मुलगी छान, ज्ञानाचा दिवा दोन्ही घरी लावून दोन्ही कुटुंब बनवते महान, हे सत्यच आहे. म्हणून तनुजाला भावी शिक्षणासाठी शुभेच्छा. मोलाचे मार्गदर्शन आजी सो शिवगंगा चोपडे, आजोबा श्री भोजा चोपडे, काका काकी, नातेवाईक, शिक्षक व गावकरी यांनी भरभरून कौतुक व तिचे अभिनंदन केले.